Anubhavachi fodani. लेखक अक्षय ठोंबरे. अभिवाचक विशाखा कुलकर्णी. Anubhavachi fodani. शे, कंटाळलाय बुवा. रम्या कसा दिवस काढायचा राव? मोबाईलमध्ये बघत शामू जगताप बोलला. पण हे ऐकायला रमेश जागेवर होता कुठे? तो तर मोबाईल हातात धरून नेटवर्क शोधत इकडे तिकडे फिरत होता. शामू त्याला काही बोलणार एवढ्यात रमेश दगडाला अडकून पडला. शामू बसल्या जागी जोरजोरात हसायला लागला. रमेश कसाबसा उठला आणि परत चावडीवर येऊन बसला. तेवढ्यात त्याला लांबून गोपाळ शेठ येताना दिसले. ते पण हातात मोबाईल धरून नेटवर्क शोधत येत होते. काय गोपाळ शेठ, तुमच्याकडे पण नेटवर्क नाही का? शामूने ओरडून विचारलं. हो ना, कालपासून नाहीये. तुमच्याकडे पण नाही का? गोपाळ शेठने विचारलं. अहो, सगळ्या गावाचंच नेटवर्क गायब झालंय, शामू बोलला. गोपाळ शेठ वैतागून बसले. हळूहळू मोरवाडीतले बरेच गावकरी चावडीवर जमले. कोणाच्याच मोबाईलला नेटवर्क नव्हतं. सगळेच वैतागले होते. मोरवाडी सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं 100-500 लोकवस्तीचं छोटं पण टुमदार गाव. भरपूर वनराईने नटलेलं, दूध दुभत्याने समृद्ध. गावातला मोरांचा वावर त्यांचं मोरवाडी हे नाव सार्थ करायचं. मोरवाडी छोटं होतं पण प्रगत होतं. गावातील लोक आधुनिक तंत्रज्ञान वापरून शेती करत होते. गोपाळ शेठ सारखी लोक घरी बसल्या बसल्या शेअर मार्केटवर पैसे कमवत होते. किशोर सर शाळेतल्या मुलांना लॅपटॉपवर नवनवे शैक्षणिक व्हिडिओ दाखवून अजून चांगल्या प्रकारे शिकवत होते. शामू आणि रमेश सारखे लोक मोबाईलवर नवीन नवीन गोष्टी बघत दिवस काढत होते. सकाळी उठलं की Google वर नवीन नवीन गोष्टी शोधून वापरणं हा जणू सगळ्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग झाला होता. एखादा प्रश्न पडला तर तो इतर कोणाला विचारण्यापेक्षा लोक Google वर टाकत आणि त्यांना उत्तर मिळत असे. यामुळेच गाव तर प्रगत झालं होतं, पण एकमेकांमधला संवाद मात्र हरवला होता. बघायला गेलं तर सगळे संध्याकाळी गावाच्या चावडीवर बसत असत, पण कोणी एकमेकांशी फार बोलत नसे. सगळे आपापल्या मोबाईलमध्ये अडकलेले असत.
आजची सकाळ मात्र विशेष होती. कोंबड्यांनी नेहमीप्रमाणे बांग दिली, पण त्यानंतर काही क्षणातच गावातलं नेटवर्क गायब झालं. मोबाईलला नो सिग्नल दाखवत होतं. वायफायचं नेहमीचं चमचमणारं चिन्ह केव्हाच निस्तेज होऊन कोसळलं होतं. त्यामुळे ना इंटरनेट होतं ना Google. म्हणूनच तर सकाळी सकाळी चावडीवर सगळे जमले होते. सगळ्या गावात एक अस्वस्थता पसरली होती. कुणाला शेअर मार्केट बघायचं होतं, तर कुणाला फवारणीचं नवीन तंत्र पाहायचं होतं, कुणाला तालुक्याला ईमेल पाठवायचा होता. सगळीकडे नुसता गोंधळ उडाला होता. गावाचं सगळं चक्रच गडबडलं होतं. तेवढ्यात एक अविश्वसनीय गोष्ट घडली. मोरवाडीच्या आकाशात एक तेजस्वी निळसर झोत चमकू लागला. जणू आकाशातून एखादा ताराच खाली उतरत होता. झाडांची पानं वेड्यासारखी हलू लागली, वारा सुटू लागला आणि वीज नसतानाही विजेसारखा लखलखीत प्रकाश गावभर पसरला. संपूर्ण गाव त्या दैवी प्रकाशात न्हावून निघालं. त्या दैदिप्यमान प्रकाशातून एक आकृती हळूहळू खाली उतरली. तिचं अंग माणसासारखं होतं, पण चेहऱ्यावर चंदेरी स्क्रीनसारखी पट्टी होती. डोक्यावर बारीक अँटेना होता आणि छातीवर वायफायचं चमचमणारं चिन्ह जिवंत असल्यासारखं लुकलुकत होतं. सगळी लोकं आश्चर्याने त्या आकृतीकडे पाहायला लागले. कोणाला काही बोलायला सुचेच ना. शेवटी धीर करून गावाचे पाटील संपतराव त्या आकृतीला म्हणले, कोण आहेस तू? त्या आकृतीने आपला डिजिटल पण तरीही शांत आणि स्पष्ट आवाज वापरून सांगितलं, मी GoogleMan. तुम्हा लोकांच्या अतिवापराने प्रणालीत ताण निर्माण झाला आहे. त्यामुळे तुमच्या गावात इंटरनेट बंद पडलं आहे. तुमची कामं बंद पडू नये म्हणून तुमच्या मदतीसाठी मी आलो आहे. गावात अचानक उत्साहाचं वातावरण पसरलं. प्रत्येक जण आपला प्रश्न घेऊन Google समोर धावला, जणू तो त्यांचा सर्वात जुना मित्र होता. माझी गाय एकदम रागवली का आहे? ती आज दूधच देत नाहीये, गणपत काका चिंतेत विचारत होते. माझा लसूण का उगवत नाहीये? किती काळजी घेतली मी तरी, सुनंदा काकूंची तक्रार होती. माझं मन का गोंधळलेलं वाटतंय? कशातच लक्ष लागत नाहीये, रमेशने आपल्या तरुण मनातील घालमेल बोलून दाखवली. मला वडगावचा रस्ता सांगशील का?
किशोर सर म्हणले. हे सगळं ऐकून GoogleMan जोर जोरात हसायला लागला. सगळीकडे शांतता पसरली. फक्त Google मॅनच्या हसण्याचा आवाज येत होता. लोकांना काही समजेना. GoogleMan हसायचा थांबला आणि सगळ्यांकडे बघत म्हणला, अरे काय तुमची अवस्था! माझ्याशिवाय तुम्ही एक मिनिटही राहू शकत नाही. मी नाही तर जणू तुमचं आयुष्यच थांबलं. मी ठरवलं तर तुमचं आयुष्य सोपं करू शकतो. मी ठरवलं तर तुमचं आयुष्य अवघड करू शकतो. मी आहे आजच्या काळातला तुमचा नवा देव. इथून पुढे तुम्हाला फुकट काही मिळणार नाही. म्हणजे? संपतरावांनी विचारलं. म्हणजे इथून पुढे तुम्हाला माझ्या पुढे झुकावं लागेल. मी म्हणेन तसं वागावं लागेल, तरच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, GoogleMan म्हणला. अरे जा रे, तू कुठला देव? तुला आम्ही माणसांनी तयार केलंय. आम्ही तुझ्याशिवाय राहू शकतो. आम्ही नाही झुकणार तुझ्या पुढे, संपतराव रागावून बोलले. असं? GoogleMan कुत्सितपणे म्हणला. मला एक सांगा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं आहेत का कोणाकडे? किशोरला वडगावचा रस्ता कोण सांगेल? गणपतची गाय दूध का देत नाही कोणाला माहिती आहे का? गोपाळच्या शेअर मार्केटची माहिती आहे का कोणाकडे? सगळीकडे शांतता पसरली. कोणालाच काही सुचेना. GoogleMan सगळ्यांकडे पाहत म्हणला, बघा, कोणाकडेही उत्तरं नाहीयेत. माझ्याशिवाय तुम्ही आयुष्यात काहीही करू शकत नाही. मीच तुमचा नवा देव. तेवढ्यात संपतराव म्हणले, हां, किशोर सरांना मी रस्ता सांगेन आणि मी वडगाववरून गुरांचा डॉक्टर आणेन आणि गणपतच्या गाईला बरं करेन, किशोर सर म्हणले. माझ्या एका मित्राला झाडांची पुष्कळ माहिती आहे. मी सांगेन सुनंदा काकूंचा लसूण का लागत नाहीये, श्यामू म्हणला. आता सगळेच बोलायला लागले. एक एक करत सगळ्यांना आपापल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. आता कुणालाच Google मॅनची गरज उरली नव्हती. आता सगळे त्याच्याकडे बघून हसायला लागले. आठवीत शिकणारी गौरी पुढे आली आणि तिने Google मॅनला विचारलं, ए गुगल्या, तुला खूप माहिती आहे ना? मग माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. भावना म्हणजे काय? आनंद आणि दुःख म्हणजे काय? वांग्याचं भरीत कसं लागतं? पहिल्या पावसात मातीचा गंध नक्की कसा असतो?
मला याची उत्तरं माहिती नाहीत, GoogleMan म्हणला. कशी माहिती असतील? स्वतः अनुभवल्याशिवाय या गोष्टी कळणारच नाहीत, गौरी म्हणली. अनुभव माझ्या प्रणालीमध्ये नाही. माझ्यात जी माहिती भरली जाते मला फक्त त्याचीच उत्तरं माहिती असतात, GoogleMan म्हणला. मग कसला देव तू? ज्याला साध्या साध्या गोष्टीही कळत नाही असला देव नको आम्हाला. आम्ही आमचं बघून घेऊ, जा तू, गौरी हसत हसत म्हणली. हो हो, जा तू, आम्हाला नको तू, जा तू, जा तू, सगळे गावकरी एकदम म्हणले. नाईलाजाने GoogleMan निघून गेला. येताना जेवढ्या रुबाबात आला होता जाताना तेवढ्याच निराशेने गेला. दुसऱ्या दिवशी गावात इंटरनेट परत आलं, नेटवर्क पूर्ववत झालं, पण काहीतरी बदललं होतं. जर कुठला प्रश्न आला तर गावकरी आधी मोठ्यांशी बोलतात, आपापसात चर्चा करतात, छोट्या मोठ्या गोष्टींचे प्रयोग करतात आणि मग शेवटी, अगदी शेवटी Google कडे जातात. कारण त्यांना समजलं होतं, सगळ्या प्रश्नांची उत्तरं Google कडे असतीलही, पण सगळ्या उत्तरांना खरा अर्थ मिळतो जेव्हा त्यात मन, अनुभव आणि माणुसकीची उबदार फोडणी दिली जाते.